प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी श्री सुद्रीकेश्वर महाराज मंदिर, पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्याने मंदिराचे गाभाऱ्याचे कुलूप तोडून मूर्तीच्या पाठीमागील व समोरील बाजूस बसवलेले चांदीचे अर्धगोलाकार आकाराची प्रभावळ, मूर्तीचे चौथऱ्याचे समोरील चांदीचे आभूषण असे चांदीचे चोवीस लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेलेले होते. सदर बाबत श्रीगोंदा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चाळीस दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल आहे. माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक, अहमदनगर यांनी सदर गावातील ग्रामदैवताचे मंदिरातील चोरीचे गांभीर्य व ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन लागलीच पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा, अहमदनगर यांना सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा, अहमदनगर यांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन आरोपींची गुन्हा करण्याची कार्यपद्धतीची माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार बबन मखरे, रवींद्र कर्डिले, अमृ अतुल लोटके, रोहित मिसाळ, अमोल कोतकर, अमृत वाढाव आढाव, आकाश काळे, भाऊसाहेब काळे, रणजित जाधव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, संतोष खैरे, देवेंद्र शेलार, उमाकांत गावडे व अर्जुन बडे यांचे पथक तयार करून आरोपींची माहिती काढण्याकामी पथकास आवश्यक सूचना देऊन रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखा पथक हे मंदिरामधील C C T V footage तसेच यापूर्वी मंदिर चोरीचे गुन्हे करणारे आरोपींचा अभिलेख तपासून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती काढत असताना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे भास्कर खेमा पथवे, राहणार नांदुरी दुमाला, संगमनेर याने व त्याच्या साथीदाराने केला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पोलीस पथकाने नांदुरी दुमाला या ठिकाणी जाऊन आरोपीची माहिती काढली असता सदर आरोपी हा नांदुरी दुमाला गावचे शिवारातील डोंगरावर राहत असून त्याच्या घराकडे जाण्यासाठी एकच रस्ता असल्याने व लांबूनच त्याच्या घराकडे कोणी आल्याचे त्यास संशय आल्यास तो डोंगरामध्ये पळून जात असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यामुळे पोलीस पथकाने आरोपीचे राहते घराचे आजूबाजूस पायी जाऊन डोंगरात दोन दिवस मुक्काम केला व आरोपी घरी आल्याची माहिती प्राप्त होताच त्याचे घरास चोहोबाजूने घेरून त्यास ताब्यात घेतले व त्याच्याकडे मंदिर चोरीच्या गुन्ह्याबाबत सखोल बारकाईने विचारपूस करता त्याने त्याचा साथीदार राजू उर्फ राजेंद्र ठकाजी उघडे, भाऊराव मुरलीधर उघडे यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्ह्यातील चोरीचे दागिने भाऊराव उघडे त्याच्या घरामध्ये पुरून ठेवले असल्याचे सांगून सदरचे दागिने काढून दिले आहेत. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी भास्कर खेमा पथवे वय शेहेचाळीस, राजू उर्फ राजेंद्र ठकाजी उघडे वय तीस वर्ष, भाऊराव मुरलीधर उघडे छत्तीस वर्ष, राहणार विटा, तालुका अकोले याच्याकडून श्री सुद्रीकेश्वर महाराज मंदिर, पारगाव बुद्रुक, तालुका श्रीगोंदा येथे चोरी करण्यासाठी वापरलेले मोटरसायकल, चोरी केलेले सर्व चांदीचे दागिने असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला हजर केले आहे. आरोपी नामे भास्कर खेमा पथवे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर, पुणे व नाशिक जिल्ह्यात दरोडा तयारी, मंदिर चोरीचे एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत. आरोपी नामे राजेंद्र ठकाजी उघडे याच्या विरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री प्रशांत खैरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री विवेकानंद वाखारे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे.
श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीमधील पारगाव सुद्रिक येथील सुद्रिकेश्वर महाराज मंदिरातून बारा तारखेला अ, चांदीचं सिंहासन हे चोरीला गेलेलं होतं. साधारण चोवीस लाख रुपये किमतीच्या चांदीच्या सिंहासनाची चोरी झालेली होती. अ, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला यासंबंधी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे एपीआय थोरात आणि त्यांच्यासोबत कर्मचाऱ्यांचं पथक गठीत करण्यात आलेलं होतं. पथकाने घटनास्थळी भेट देऊन C C T V footage, technical analysis तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले असता रेकॉर्डवरील भास्कर खेमा पथवे, राहणार नांदूर दुमाला, तालुका अकोले, अ, हा आरोपी असल्याचं पथकाला निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे पथकातील अ, कर्मचारी मखरे, लोटके, कर्डिले, मिसाळ, कोतकर, आढाव, काळे, रणजित जाधव, भाऊसाहेब काळे, फुरकान शेख आदी कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीने आणि जिद्दीने दोन तीन दिवस त्या गावामध्ये तळ ठोकून आरोपी अ, हा अम, जंगलात निघून गेल्याने अ, त्याला पकडणं अ, अतिशय मुश्किल होतं. परंतु पथकाने अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने त्याचा शोध घेऊन अ, त्याला आपले साथीदार भाऊराव मुरलीधर उघडे आणि राजेंद्र ठकाजी उघडे यांच्यासह ताब्यात घेतलेलं घेतलेलं आहे. सुद्रिकेश्वर मंदिरातून जे सिंहासन चोरीला गेलेलं होतं ते जसं तसं रिकव्हर करण्यामध्ये, जप्त करण्यामध्ये अ, स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.